माहूरच्या डोंगररांगांमध्ये असलेल्या पांडवलेणींकडे आपण सध्या जात आहोत. जरा खालच्या बाजूला उतरून आपल्याला ही वाट पांडवलेणीकडे नेते. काही अंतर चालून आल्यानंतर आपल्याला पुढे हा तलाव दिसतोय आणि इथे आपण पाहू शकतो खालच्या बाजूस खाली जाऊन आपण पाहू नक्की कसं दिसू शकेल ते. गर्द वनराईतून जाणारा हा रस्ता आहे. सागांच्या झाडांनी आच्छादल्यामुळे सावलीही चांगली आहे, त्यामुळे उन्हाचा त्रास आपल्याला जाणवत नाही. समोरच आपल्याला पांडवलेण्या दिसत आहेत. डोंगराच्या पोटात कोरलेल्या ह्या पांडवलेण्या माहूरची एक ओळख आहे. मध्ये शिरल्यानंतर डाव्या हाताला आपल्याला अशा प्रकारे ह्या पांडवलेण्या दिसत आहेत आणि समोर हा मुख्य लेणी समूह. इथले खांब असे जास्त नक्षीकाम किंवा कोरीवकाम केलेले नाहीयेत, ज्याप्रमाणे ह्या मुख्य लेणीतले आहेत. कदाचित हे नंतर लक्षात आल्यानंतर ह्या लेण्या तशाच सोडून दिल्या असतील. काळाच्या ओघात या लेण्यांची बरीचशी पडझड झालेली आहे.
काही ठिकाणी निसर्ग कारणीभूत आहे, तर काही प्रमाणात आपण पाहू शकतो या ठिकाणी किती मोठं लेखन काम लोकांनी केलेलं आहे. पावसाळा बंद झालेला आहे, पण डोंगरातले पाझराचे पाणी अजूनही टपकत आहे. आपल्याला हे महादेवाचे मंदिर दिसत आहे. द्वारपाल आहेत दोन्ही बाजूला. आतमध्ये महादेवाचे शिवलिंग आहे. मोठा सभागृह आहे. माहूरगडाच्या परिसराची आजची भटकंती तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. माहूरगडाच्या पांडवलेणींपासून आजची आपली माहूरगडाची ही भटकंती पूर्ण झालेली आहे. भेटूच लवकर विदर्भातल्या पुढच्या भटकंतीत. धन्यवाद.